होय हो, आपण मगाशी शेळ्यांना गावात काढायला गेलतो रोडच्या उसात चिखलातून, तिथं तेव्हा रस्त्याने फोर व्हीलर गाडी चालली होती आणि त्यात तुमच्या आत्या होत्या. त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि पुढं बघितलं, हसले सुद्धा नाही माझ्याकडे बघून. का हो असं?
अगं त्याच्या मागं लय मोठी कहाणी आहे, सांगल तुला कधीतरी नंतर, जाऊ दे.
का हो? नक्की काय भानगड आहे? त्या दरवेळेसला आपल्याला अशाच का करतात?
अरे तुला तर माहिती आहे, मी 4 वर्ष कॉलेजला नाशिकला होतो. BSc ॲग्रिकल्चरचं शिक्षण पूर्ण केलं, पण त्यानंतर नाही माझं जॉबचं किंवा नोकरी करण्याचं कधीच मन नव्हतं. त्यामुळे मी शेतीचा विचार केला. पण ज्यावेळेस मी कॉलेजला होतो त्यावेळेस त्यांचं म्हणणं होतं की आमच्या आत्याची पण पोरगी त्यावेळेस नेमकीच लग्नाच्या वयाची होती, त्यामुळे त्यांचं म्हणणं होतं की तिच्यासोबत मी लग्न करावं. पण माझी अजिबात इच्छा नव्हती. तुला तर माहिती आहे, ती पोरगी शहरात वाढलेली, शहरातलं वातावरण आणि ती आपल्याकडं गावात कधीच मॅच नसती झाली. पण तरी पण ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या कधीच डोक्यात नाही आल्या. त्यांना वाटायचं की मी तिच्यासोबत लग्न करावं, पण माझी इच्छा नसल्यामुळं मी त्यांना नकार दिला आणि तोच राग आमच्या आत्याच्या डोक्यात आहे. त्यामुळे ती कधीच आमच्यासोबत म्हणजे घरच्यांसोबतही आपल्यासोबतही नीट नीट वागत नाही. आणि जरी मी माझ्या इच्छेच्या विरुद्ध तिच्यासोबत लग्न केलं असतं तरी मला इथं राहता नसतं आलं, मला पण शहरात जावं लागलं असतं, मला पण एखादा जॉब करावा लागला असता आणि शहरी जीवन जगावं लागलं असतं, जे की मला कधीच पटलं नसतं आणि मला माझ्या मनाच्या विरुद्ध जगावं लागलं असतं. आज तू बघते आपण दोघे शेतात राबतोय, शेतात काम करतोय, पण आपण आपल्या जीवनात अगदी सुखी आणि समाधानी आहोत. तुला पण सगळ्या गोष्टी माहिती आहेत.
हा, खरं आहे तुमचं. गेली 5 वर्ष झालं मी तुम्हाला खूप जवळून ओळखते. शहरात तुम्हाला सगळ्या सुखसुविधा मिळाल्या असत्या, पण तरी पण तुम्ही आनंदी नसता झाला तिथे, कारण तुमचं मन इथेच मातीत आणि शेतीत गुंतलंय हे माहिती आहे मला.
तुला माहिती आहे का, लग्नाचा निर्णय हा पूर्ण आयुष्याचा निर्णय असतो. त्यावेळेस दिसणं किंवा प्रॉपर्टी, संपत्ती किंवा बाकीच्या गोष्टी बघून कधीच निर्णय घ्यायचा नसतो. आपल्याला आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी आपला जोडीदार आपल्याला साथ देईल का नाही या विचाराने ज्यावेळेस आपण लग्नाचा निर्णय घेतो त्यावेळेस नक्कीच ते आयुष्य आणि ते जोडपं सुखाचं होतं. याचं सुंदर उदाहरण आपण आपल्या सगळ्या नातेवाईकांना देतोय. आणि हेच कारण आहे की नकार देऊनही आपण दोघ, त्यांच्या मुलीला नकार देऊनही आपण दोघं आज सुखाने संसार करतोय. आपल्या चिखला मातीत, आपल्या गायागुरांच्यात आपण आज आनंदाने जगतोय. ह्याच गोष्टी त्या लोकांना खटकतात, त्यामुळं आपल्यासोबत ते लोक असे वागतात. तुला ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालंच असेल तुझ्या.
खरंय तुमचं. एवढं शिकून पण आपण आपल्या शेतीत समाधानी आहोत हेच खरंय.
अगं शेतकऱ्याला सल्ला देणं, शेतकऱ्याला उपदेश करणं, शेतकऱ्याला मार्गदर्शन करणं खूप सोपं असतं. पण स्वतः शेतकरी होऊन शेती करणं, शेतीत होणारं नुकसान सहन करून पुन्हा उभं राहणं खूप अवघड असतं. तू तर बघतेस, होणाऱ्या नुकसानावरती आपण पुन्हा चादर टाकून पुन्हा नव्याने आपलं विश्व निर्माण करण्यासाठी धडपड करतोय आणि त्या धडपडीत तू रोज माझी साथ. त्यामुळे आपण अजिबात कुणाकडे लक्ष द्यायचं नाही. कोण आपल्याशी बोलतोय, कोण आपल्याला दुर्लक्ष करतोय, कोण आपल्याविषयी वाईट बोलतोय, ह्या कोणत्याच गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. आपण फक्त आपल्या विश्वात आनंदी राहायचं आणि समाधानी जगायचं.
खरंय तुमचं. मी कायम तुमच्यासोबत शेती करून आनंदी असते.
बस, अजून काय पाहिजे मला?